नाही, वापरा बायोटेकचं खत खरंच चांगलं आहे, कारण आम्ही पूर्ण ह्याच्यातनं म्हणजे नर्वस झालतो की आम्हाला वाटलं येते का नाही आमची केळी, परंतु साळुंके सरांनी आणि मेहर साहेबांनी आम्हाला चांगलं वेळोवेळी मार्गदर्शन केल्यामुळं आमचा प्लॉट आता तरी आम्हाला म्हणजे रानात येऊन करमायला लागले. त्यामुळं कुणी बी आपलं वापराचं खत वापरावा असं आम्हाला वाटतंय.
मला एक सांगायचं आहे, तुमच्या चिरंजीवचं बारक्या बाळ बारकं आहे तुमचं, पण त्यांनी खूप कष्ट घेतले या केळीसाठी.
नाही, नाही घेतलं.
बारकं बाळ तुम्हाला काय सांगत होतं बरं केळीबद्दल?
केळी लावायचीच नाही म्हणजे बाकी काही करा पण केळी नको आपली.
बरोबर आहे का नाही?
बरोबर.
कारण त्या लहान लेकरांनी सुद्धा तितके कष्ट घेतलेले या केळीसाठी.
नाही घेतले नाही.
आणि
आणि ही आपली खालीवर झाली त्याला कारण म्हणजे तसं
ते असं नाही का, पण ती बारकं बाळ आपल्याला सांगत होतं, काय सांगत होतं, पप्पा केळी लावायची नाही, इथनं पुढे तुम्ही काही करा पण केळी लावू मी पदर नाही काहीतरी आगाव सांगत.
नाही, नाही. नका. नाही नाही, आपलं क्लिअरच आहे की ते.
हा, म्हणजे नाहीतर काय होतं मार्केटमध्ये मराठी मनी काय येतात, बोलणार सगळं विकतं.
नाही नाही.
आपल्याला फक्त मी रिअल स्टोऱ्या बाहेर का काढतोय की रिअल स्टोऱ्या निघा नाहीत आणि नाही त्या फक्त स्वार्थी स्टोऱ्या निघायला लागल्यात.